नमस्कार सर्व शेतकरी बांधवांना शिवसकाळ आणि सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे की अजून ह्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. आपण म्हैसीची किंमत चाळीस हजार, पन्नास हजार, साठ हजार ऐकले असेल, पण मोजे आंबे येथे एक लाख किमतीची म्हैस उपलब्ध आहे. आज दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पंढरपूर तालुक्यातील आंबे या गावात मेजर तानाजी डोईफोडे यांच्या गोट्यात मुरा म्हैस विकण्यासाठी उपलब्ध आहे. तिची किंमत तब्बल एक लाख रुपये बोलली जात आहे. तरी ज्या शेतकऱ्यांना पाहिजे आहे त्यांनी मेजर यांच्या गोट्याला भेट द्यावी. धन्यवाद.